मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कातरखटाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अभयसिंह जगताप यांच्या प्रचाराने दातेवाडीची माती आज परिवर्तनाच्या पावलांनी दणाणून गेली. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या भव्य प्रचार रॅलीला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत परिवर्तनाचा स्पष्ट संदेश दिलाय. भव्य रॅलीनंतर विष्णू मंदिर परिसरात गावातील विविध पदाधिकारी, युवा कार्यकर्ते आणि ज्येष्ठ मार्गदर्शकांसोबत मनमोकळा संवाद साधण्यात आला. गावाच्या विकासावर केंद्रित चर्चा, स्थानिक प्रश्नांवर थेट संवाद आणि पुढील वाटचालीचा ठाम आराखडा यामुळे सभेला वेगळीच ऊर्जा लाभली. जनतेचा वाढता विश्वास, उत्स्फूर्त सहभाग आणि विकासासाठी सज्ज झालेली दातेवाडी हे चित्र आजच्या सभेत ठळकपणे दिसून आले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बदलाची अपेक्षा आणि अभयसिंह जगतापांच्या नेतृत्वावरचा विश्वास स्पष्ट जाणवत होता. सात फेब्रुवारी रोजी अनुक्रमांक दोन समोरील तुतारी वाजवणारा माणूस हे बटन दाबून कातर खटावच्या अभय पर्वाला सुरुवात होणार याची खात्री आजच्या सभेने दिली. ही निवडणूक केवळ राजकीय लढत नसून विकासाच्या दिशेने टाकलेले ठाम पाऊल असल्याचे मतदारांनी ठामपणे व्यक्त केले. ही केवळ सभा नव्हती, तो परिवर्तनाचा निर्धार होता. जिल्हा परिषद निवडणूक म्हणजे जनतेचा आवाज नसून तुतारीच्या निनादात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार परिवर्तनाचा संदेश घरोघरी पोहोचत असल्याचं दातेवाडीने आज पुन्हा सिद्ध केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.